अच्युत ड्रायव्हर का बसत नाही दादा?
अच्युत
काय लागले ते
पायाला लागले ते फायनलला कळालं. फायनल पळायच्या टायमाला.
जायला तिथं अं, म्हणजे कुठं गुलाला कंटिन्यू राहत होता.
होय.
मग आता अं, काय काय नक्की तुमचं भांडण बिंडण आहे का?
नाही नाही, काय काय आता डोसक्याला हात लावलं म्हणलं हे काय झालं.
दादा याला काढताय का नाही?
काढायचं. अहो हे राजा सळ लागायसाठी धडपडतोय. राजा सळ लागलं का लगेच काढायचा. पुढं फड आल्या ना मोठं आपल्याला हो, दुसरं काय नाही म्हणून काढ वाटत ना आपल्याला.
हम्म लय चिखलाचा विषय हा.
आणि लय झालाय ना.
दादा
मुरुम भरायचं झालं नाही ह्यांदा आपल्याला. का रे, का का काय झालं काय झालं?
का
गप गप.
का रे राजा?
आता ना आता बिघडलेला आहे जरा.
हम्म. राजा
नाही नव्ह का डोळं कसं फिरवतो नव्ह का डोळं फिरवलं म्हटलं का.
नाही पण हात लावून दिला ते महत्वाची गोष्ट आहे.
हो हो, हात लावून देत नाही कोणाला.
पण अं, काय झालं कोणा ठाऊक गाड्याला?
हो अहो या काय की झालं न काय का हम्म हम्म.
बरं कुठं चमागलं बिमागलं काय? मग?
काय सुद्धा नाही हो. फाटीत आपण नेलाय निम्यात बैल जवळ जवळ गेलाय आणि तत्त झालंय त्याला.
हम्म हम्म
काय सुद्धा नाही. बाकीचं काय लागायचं म्हणायचं हे सुद्धा काय नाही. आणि धोपाट्या मारल्या म्हणायचं धोपाट्या मारल्या नाही त्या कोणी.
किंवा त्याला म्हणजे हाणलं नाही मारलं नाही.
हा नाही नाही काय सुद्धा नाही हो, काय सुद्धा नाही. काय त्याच आता काय कळनाच आम्हाला, कळलंच नाही.
आणि चालू म्हणजे ब- चांगला म्हणजे पाणी बिनी करताना चांगला होता.
अहो निम्यात फाटीत गेलाय तो काय असं काय कडेला बी नाही, निम्यात गेल्यावर ना झालंय त्याला तसं.
हम्म हम्म
असं काय नाही झालं की अगोदर हे म्हणा काय झालंय असं काय नाही.
हम्म
अगोदर झालं असतं तर आम्ही फाटीत सुद्धा नेला नसता ना.
राजा कशी ओळख लागत असेल दादा हो?
नाही ना वळखतोय तो माणसं वळखतोय बरोबर, माणसं वळख.
हा किती दिवस आला? दोन तीन महिने नाही आलो.
हा त्या दिवशी पळत पळत आलेला तेवढं खर्चून तुम्ही भरला होता, पण त्या ध्यानात राहते हो.
हम्म तवा भरला होता बैल. हम्म
माहितीये का गटाला बैल सुटला, दोट निघालं, पण ते कसं आहे नशिबान साथ दिली, बैलानं बी साथ दिली, बैलानं गाडी नेऊन लावली आपली, नीट गेली आपली बैल, बैल गाडी लागली.
हम्म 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 हम्म.
तर तर सुरुवात म्हणजे आपल्याला काहीतरी अडचणी येणार ही सुरुवातच झाली, पण जे आमच्या बी ध्यानात नाही आलं.
बर.
पुन्हा शेमेला काय नाही, शेमेला क्लिअर पळाली गाडी लागली आपली.
हम्म.
पुन्हा फायनलला जाताना गेली बैल चांगला आहे, बैल व्यवस्थित आहे, रवत करतोय काय नाही.
हम्म हम्म.
अं, पाणी केलं पोरांनी नेला, फाटीत गेला, फाटीत पुजला बैल, आणि पुजल्यावर ना पुढे गेल्यावर ना काय एकाएकीच बैलानं पायवर झाला.
हम्म. दादा ज्यावेळेस जोट मोडलं बघा
हम्म हम्म
पण जोट मोडून सुद्धा बैलानं म्हणजे असं इकडे तिकडे त्या पण बैलाला दुखापत होईल किंवा ह्याला होईल म्हणून त्यानं रेष नाही सोडली.
रेस नाही सोडली.
त्याचं पूर्णपणे ह्याच्यात जरा जोट जास्त होतं आणि त्याचं कुठनं म्हणजे त्या बाजूने मोडलं जोट आहे त्याला असं त्या दाव्यात ती त्याला जी दावी बांधली होती इकडं त्या दाव्यानं बरोबर बैलानं म्हणजे अजिबात म्हणजे थोडा जर राजा सरकत होता तिकडं तर त्याला लागत होतं किंवा दोघाला पण म्हणजे अडचण ड्रायव्हर लागत होतं.
हा ने हा पण त्याच्या बाजूने हा हा आणलं. हा. लागत होतं किंवा गाडी फाटीत गेली असती.
हम्म बैल शिस्तीचा बादशाह म्हणायला लागला.
हा नाही त्यानं व्यवस्थित नीट आणलं ना.
हम्म दादा एवढा कसा आहे जवळ या बघतोय वर सारखा ते
आता बघा गोंज गोंजरायसाठी येतंय, माया पाहिजेच की हो.
नाही पण तरी पण असं म्हणजे बऱ्यापैकी बैल लय डेंजर आहे म्हणजे असं का गुलाल झाला म्हणून आता ते एवढं म्हणजे हे करत नाही,
हम्म हम्म खुशीत आहे, खुशीत आहे.
वाट बघत असेल गडी एकदम. मला पण राहुल नाही दादा बरं का.
हा नाहीच की आम्ही आम्हाला वाटलंच तुम्ही कालच येताय का काय आम्हाला असं वाटत होतं एवढे, कारण कालच पोर म्हणत होते राहणार नाही तर ते असं झालंय बैलाला म्हणल्यावर येणारच बैलाकडे, म्हणून आम्हाला वाटलं कालच तुम्ही येताय का काय.
हम्म हम्म पण दादा अं, वाईट काय आणि काय शिकवलं?
वाईट काळात काय कसं होतंय माहित आहे का, वाईट काळात बैल कसं होतंय, बैल पळाला तर समधी जवळ येते ते, बैल पळना तर नाही ती कोण जवळ येत आपल्या.
हम्म बर.
हे कोणाचं बी आहे, हे आपलंच म्हणू नका, प्रत्येकाचा काळ आहे ह्यो. प्रत्येकाला शिकवणच आहे. बैल पळाला तरच समधी जवळ असते ती, बैल पळना तर कोण येत नसतंय.
आता कॅमेरावाल्यावर धावतोय तो <laughs> आणि आपण जवळ उभा राहिलो इथं.
<laughs> बघा की
दादा हे बैलाची महत्वाची गोष्ट आहे, कुठल्या पण जीवाला जीव लावला का नाही दिलाच पाहिजे ना.
जीव जीवाला जीव लावला. हा.
पुढच्या साईडनं पण दादा सगळ्यात वाईट कुठं वाटलं माहिती का, त्याचा पाय एक ऑलरेडी वर धरतोय तो, पण दुसरा पाय त्यानं वर धरल्यानंतर त्याला ती त्या गोष्टी लोकांना म्हणजे राजा फॅनला किंवा लय वाईट वाटलं म्हणजे अनेक लोक म्हणजे रडत रडत फोन केला काय लोकांनी मला.
हा नाही नाही लय माणसं नाही नाही रडली माणसं, लय रडली हो माणसं. पुन्हा मला वाटतंय रात्री दहा साडे दहाला एक मुंबईचा कोणतरी टायगर ग्रुपचा अध्यक्ष आहे बघा, त्याचा फोन आला, काय झालं ऍक्च्युली बैलाला.
हम्म हम्म
तर मी म्हणलं काय नाही, आता साडे दहा पर्यंत आता त्यानं पाय टिकवलाय, आता काय होत नाही, काळजी करू नका.
हम्म नक्की दादा अं, ह्या गोष्टी अनेक म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं घेतं की बाबा एकागीत बैलांना असं पाय धरणं त्याच्या कुठंतरी म्हणजे माणसाच्या मनात काय पण येते.
हम्म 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 येतं येतं काय बी येतंय की.
हम्म
अहो टकोर धरून बसलो मी तरी, खाली गेल्या गेल्याच बसलो. काय आता डोसक्याला हात लावलो, म्हणलं ही काय झालं, काय झालं असतं तर म्हणलं वर झालं असतं काय, कुठं पळीवला बी नाही बैल, लचाकला बी नाही.
हम्म हम्म
आता मी म्हणतो लचाकल्यावर ना होईल काहीतरी बाबा, पोराने पळवताना लचाकला, पण काय नाही, क्लिअर खट चालत गेलाय, सरळ गेलाय अजून बैल.
आणि आता बघा तुम्ही आहे का नाही क्लिअर आहे तसं आहे.
काहीच प्रॉब्लेम नाही, कुठं काय लागलं नाही, काय नाही, काय सुद्धा कुठं आचारलं सुद्धा नाही.
काय सुद्धा काय अचकला बी नाही बैल कुठं.
मग डॉक्टरला वगैरे बोलवलं का परत?
होय, डॉक्टर तर सांगितलं, डॉक्टरनं फोन केले केले डॉक्टरनं सांगितलं एक गोळी संध्याकाळी द्या म्हणून.
हम्म.
दिली गोळी आम्ही आल्या आल्याच.
हम्म.
मग काय नाही, दहा साडे दहाला त्यानं पाय टेकवला, पुन्हा काल धुवून काढला, फिरवला, आ, बघितलं चा कसा चालतोय तर काय क्लिअर चालतोय. आज क्लिअर चालवून बघितला, जरा लांब नेला डांबरेने, म्हणलं पायाला काय होतंय का, तर काय नाही.
हम्म. <clears throat> दादा अं, म्हणजे अं, अनेक लोकांना वाटलं की म्हणजे पायात त्यानं ज्या ज्या पद्धतीनं दादा पाय धरला होता की अं, म्हणजे दुखापत झाली बैलाला किंवा ब- म्हणजे अं, काय काय लोक म्हटले की बै- बैलाला काय तर गाडी पळणार नाही, कारण अं, बैलाला थोडी अं, बैल लागायला लागला.
हम्म. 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 हम्म.
तर एवढं म्हणजे लोकांना काय वाटलं की थोडंफार काही त्या पायात झालं असेल ह्या पायामुळं, म्हणजे ह्या हा अलीकडचा पाय पहिल्यापासून धरतो तो लगत लगत, पण अं, उजवीचा पाय बघितल्यानंतर असं म्हणजे असा वर धरला होता पूर्ण म्हणजे.
हा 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 अलीकडल्यामुळं. हा हो, वर वरच धरला होता, पुरा बोजा ह्यावर दिला होता अलीकडल्यावर.
हम्म.
आणि लंगायच लागला ना पायच ती टेकवू ना खाली, असा चालवायला लागलं तर ते पाय वरच धरला ना त्यानं.
म्हणजे सगळे तिथंच मला वाटतं सगळ्या डोळ्यात पाणी उभं राहिलेलं.
ह पाणी तर तर सगळ्याच्या डोळ्यात उभा राहिलं. ते आटपाडीची पोरं तरी रडायला लागले, दोन दोन धारा डोळ्यातनं पाणी यायला लागलं.
हम्म.
लय माणसाने म्हणजे वाईट वाटलं तर लय समजे वरण माणसं समजे खालीच यायला लागली पाक.
पण हे काय दादा बरं का, म्हणजे अं, जर समजा व्यवस्थित बैल जर काय प्रॉब्लेम आला नसता तर खरोखर एक नंबर केला असता दादा त्यानं.
हम्म.
असं म्हणजे अनेक लोकांचं म्हणणं होतं आणि आजपर्यंत त्याला कधी सांगितलं आणि त्यानं ऐकलं नाही अशा गोष्ट.
नाही
आणि त्या दिवशी गटाला मार खाल्ला का नाही त्यानं, म्हणजे गटाला तर काय करणार असतं इकडे तिकडे होतं दादा बरं का, पण अं, त्या डोळ्यात पाणी होतं एक प्रकारे.
हा होत की, हा होत.
अं, आणि त्याकडे बघताना का नाही मला सुद्धा जाणवलं.
हम्म. हम्म.
पण अं, त्यानं ज्यावेळेस ते आपण हे केलं का नाही, त्याला म्हणलं बाबा पुढच्या मैदानात खरंच एक नंबर करतोय तू आता, आणि केलाय पण त्यानं बऱ्याच मै- मैदानात.
हम्म. हो नाही, लय मैदानात तसं केलंय त्यानं. हा, पहिला त्याचा इतिहास आहे तसा ना, मार खाल्ला का दुसऱ्या मैदानात त्याने एक नंबरच करायचा आहे.
हम्म. पण त्याला अशी ओळख लागत नाही, ती महत्वाची गोष्ट आहे. बघा की आता आता काय किती म्हणजे त्याच्या जवळ या नाहीतर येऊ नका काय करा, पण त्याला माणसं ओळखते, ती त्याचा आवाज ओळखते, महत्वाची ती गोष्ट आहे.
हं. हम्म. माणसं ओळख, आवाज ओळख. बघा की आता तुम्हीच बघा, कवा कवा सांगितलेलं त्यानं सिद्ध करून दाखवलं. आणि आता तुम्ही त्या दिवशी खरसुंडीत सांगितलं तर आता त्यानं सिद्ध करून दाखवलं.
हम्म.
का आपलं बॅड लक थोडक्यात म्हणा, नाही तर काय झाला असता, दुसरा तिसरा झाला असता, पण तो गुलालात राहिला ना.
हम्म शंभर टक्के.
हा, पहिला जरी नसता तरी दुसरा तिसऱ्यावर तरी थांबलो असतो आपण.
पण अं, दादा अं, पायऱ्याला काय अडचण आता?
पायऱ्याला आहे त्या अजून अडचणी आहे त्या, पण आता होईल येईल आपण कुठं तरी मेळावा येऊ येऊ की.
हम्म. बैल पावसाळ्यात दादा म्हणजे थोडा म्हणजे पावसाळ्यात बैल थोडा आपला म्हणजे लमसमच.
म्हणजे जरा तो थोडका अपुरा राहतोय बैल, म्हणजे म्हणावं असं कसं आहे,
हम्म. बाजूला बैल पोहतो तेवढा पोहतो पावसाळ्यात म्हणजे.
हा पळतोय, वड काढून पळत नाही बैल.
हम्म.
मग काय कोण काय म्हणायचं, संपला काय झालं, रिवर्स आला, ह्या गोष्टी आहेत त्याच हो अनेक, त्यामुळे पायऱ्याला जरा येते अडचणच.
हम्म. बर. अनेक लोक म्हणते अच्युत ड्रायव्हर का बसत नाही दादा?
अच्युत आता काय बघा, आता अच्युत कसं आहे, राजा बी रेवस आहे, अच्युत बी तसा आम्ही म्हणतोय रेवसच आहे तो सुद्धा ना.
हम्म.
बसायला काय झालं,
म्हणजे एक अं, राजाच्या मागे चालू आहे तसं त्या पण मागे थोडं स्टार चालू नाही.
हा स्टार खराब आहे ना अच्युत सुद्धा.
हम्म. म्हणजे अच्युत आणि राजाचं एक एकत्र स्टार खराब आहे ते.
हा एकत्र एकत्र जाईल.
मग त्यामुळं जर वेगवेगळं म्हणून तुम्ही आयडिया केली का?
हा जरा म्हणलं जरा वेगवेगळं करून बघूया.
हम्म.
दोघं एकत्र आले का गाडी आता आपण बघितली बरेच वेळा पळवली आपण गाडी, गाडीनं मार खाल्ला आपण. आता मला वाटतंय आठपडीत अच्युतच बसला होता पाच लाखाच्या मैदानावर, त्यावेळेला बी हरण्याचा पायरा होता, त्यावेळेला बी गाडीनं मारच खाल्ला ना आपल्या शेमेला.
हम्म. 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 म्हणजे स्टार एक प्रकार आहे, दोघांचं पण खराब आहे सध्याला.
दो दोघांचं बी खराब आहे, गाडी कडेने लागली पळून मार खाल्ला काय. मग आपण काय म्हणतोय का त्याला अच्युतला तवा नाही बसला तरी का काय होतंय बघूया म्हणलं, जरा दुसऱ्या ड्रायव्हरनं बघूया कसं होतंय.
पण अच्युतनं पण अं, स- कमी ह्याच्या अं, वाईट काळात अच्युतनं पण साथ दिली आणि रा- अच्युतच्या वाईट काळात राजानं पण साथ दिली.
नाही नाही हा देणार की एकमेकाला साथ देणार, इथनं पुढे बी देणार.
हम्म.
कारण कसं आहे, हा दिवस असतेत तेवढे दिवस साडेसाती कोणाला संपलेले नाही हे देणार ठेवायचं, आणि कोण कोणाला चुकत बी नाही.
हम्म.
तेवढे साडेसात या दिवसात तेवढे दिवस काढावंच लागतात हो.
दादा आता पहिऱ्याचं कसं करतात नियोजन काय?
काय स्वतःच करते ते ना, पोरं करते ते, विचारते ते ह्यो बैल घालूया का तो बैल घालूया का, विचारते ते. मी सांगतो बाबा आपल्याला कुठल्या मैदानाला कुठला चालेल ह्या हिशोबानं तुम्ही पैरा करा, आणि ते काही चोरून करते ते.
हम्म. हम्म. ये ये चल ये ये
येतोय.
दादा. पण एक आहे बरं का, म्हणजे प्रत्येकाचा एक सगळेच बैल आपल्यासाठी देवच आहेत म्हणजे, पण प्रत्येकासाठी आपल्याला एक वाईट काळ जेव्हा जेव्हा राजाचं दर्शन घेतलंय का तेव्हा तेव्हा म्हणजे स- मार्ग निघालाय.
हा देव देवाच हम्म. हा
म्हणजे आजपर्यंत मी तर ह्याच्यासाठी ह्याला देवच मानतो एक प्रकारे दादा. अनेक लोक म्हणते तिथं धनाभाऊ सारखं राजाचा घरातला बैल असल्यासारखं आहे किंवा घरणी काय लोक मला म्हणली पण घरणी वाला तू, म्हणजे घरणीवाला म्हणते मला, म्हणजे लांब आहे माझ्यापासून दादा, जवळजवळ पन्नासशे किलोमीटर अंतर आहे.
हा
पण जेव्हा जेव्हा राजाला अं, राजान राजा बसून गेलोय ना दादा, तेव्हा तेव्हा आपल्या संकटातनं बाहेर निघालोय आपण.
हम्म. हा
आणि एक प्रत्येक जण हे प्रत्येक जण ह्याला त्याला जाते, पण आपल्यासाठी हे देवच आहे एक प्रकारे.
देव
दादा घरणिकीच राजा म्हणून म्हणजे एवढं जगभर नाव गेलं तुमचं किंवा अनेक लोक तुम्हाला हे करते. अनेक आता त्या दिवशी उजवीचा पाय चमकला, अनेक लोकांना वाटलं की राजाला काय झालं.
हम्म हम्म
म्हणजे आज अनेक लोकांना म्हणणं होतं एक नंबर जा किती चार नंबर का सात नंबर तास लागले ना, सहा नंबर तास.
सहा नंबर लागला. हम्म आठ न
आणि किती गाड्या पोहते? आठ न गाड्या पोहते. मग सहा नंबर मधनं तेवढ्या दोन दोन गाड्या अंगावर असताना त्यानं एक गाडी अंगावर असताना सेमी काढला.
हम्म
दोन गाड्या अंगावर असताना राजाच्या अंगावर किती गाड्या होत्या?
दोन होत्या.
दोन होत्या. राजा पब्लिकनं काय अडचण येत नाही, तो सरळ रेषेतच पडतो.
बघ
गट पण मला वाटतं कडेनच काढला असला.
कडनीच कोणी गाड्या झोपलेल्या नव्हत्या, मोकळाच होता राजा गटाला.
हा हा बर, दोन दोन त्याच्या अंगावर गाडी कुठे होती? राजा नव्हती.
नाही राजा नव्हत्या अंगावर गाडी.
मला वाटतंय की एक नंबर झाला असता शंभर टक्के, कारण त्या गतीनं जो पळाला बघितलं सगळ्या लोकांनी की बाबा पहिलं स्पीड त्याला बघायला भेटलं.
हा
आता लोकांचं पहिऱ्यासाठी फोन पण येतील दादा तुम्हाला, बरोबर?
होय होय
अनेक लोकांना वाटलं की राजाला लागलं, पण आता तो पूर्णपणे व्यवस्थित आहे.
हो व्यवस्थित आहे आता.
त्याचा पाय जर ह्या साईडला बघितला बघा.
काय काय नाही आता, पहिला आहे तसाच आहे.
हम्म
मग तो का त्या दिवशी संध्याकाळी तो साडे दहालाच मोकळा झाला, कारण साडे
दादा काय थोडंफार असे मी पाय बी थोडा लचकला बिचारला असेल.
नाही काय पोर कायच म्हणते ती, काहीच नाही. आम्ही पळीवला बी नाही बैल, सरळ न्यालाय ओढत म्हणते ती बैल.
बर.
पळीवला असता तर मी लचाकला बी असता म्हणले असते, पण म्हणली नाहीच पोर.
हम्म
लचाकला बी नाही बैल आणि काहीच नाही, एका एकीच पाय बैलानं असा धरला,
वर धरला
वर धरला.
तो पाय पाय पण ती चालताना तो वर धरत नाही नाही
नाही नाही नाही नाही क्लिअर कट चालतो.
दादा. आता अं, राजाचं नियोजन म्हणजे एक प्रकारे अं, बाबू माने करत होते.
होय बरोबर आहे.
म्हणजे अनेक लोकांचं असं पण म्हणणं आहे की बाबा बाबू बैलाचं चांगलं नियोजन करत होता किंवा कधी पण जायला तिथं म्हणजे कुठं गुलाला कंटिन्यू राहत होता.
होय.
मग आता काय काय नक्की तुमचं भांडण बिंडण आहे का?
नाही नाही काय सुद्धा नाही ते भांडण बिंडण नाही आमचं, काय नाही.
हम्म
ते चांगलं नियोजन करत होता, पण कसं आहे आपल्यासाठी त्याचा परपंच नको बुडायला ना. आपण बुडत चाललोय म्हणून त्याचा परपंच कसा बुडवा.
हम्म
त्याच्याकडे बी दोन तीन खोंड आहे, ती तीन खोंड आहे, ती ट्रॅक्टर घेतलाय त्यानं आता.
हम्म
त्याचं त्यानं परपंच बघाय पाहिजे का नाही का? आपल्यासाठी त्यानं परपंच बुडून कसं चालेल हो?
बर.
समजा कसं साध्य होईल हे?
म्हणजे अं, आता चिक्या टॉपलाच पोहतोय.
चिक्या चांगला पळतोय त्याचा. दुसरं खोंड त्यानं आता आदत या घेतलंय, पुन्हा दुसरं एक आहे त्याच्यापाशी रायफल म्हणून, मग चांगली आहे ती खोंड त्याच्यापाशी.
हम्म हम्म
मग आता त्याची खोंड जर सोडून राजा मागं पळायचं म्हणलं तर त्या खोंडावर लक्ष राहणार नाही ना त्याचं असं.
हम्म नाही एक प्रकार जीव बसतोय ना.
हा मग तेच की राजा राजाच करत तो फिरायचं आणि ती खोंडांचं काय करायचं पुन्हा.
हम्म
आज चार आणि पाच लाखानं खोंड घेतलेली, मग पुन्हा घरीच राहायची की. त्यानं त्याचं बी जरा बघायला पाहिजे का नाही त्याचं स्वतःच तरी.
हम्म
आजपर्यंत त्यानं आता केलं राजाचं, काय आम्ही बी त्याला काय आम- आमचं आणि त्याचं काय कधी नाहीच बी, भांडण नाही तांडण नाही काय नाही, असलं काय झालेलं नाही आणि काय होत बी नाही.
हम्म. बर. दादा पण एक आहे बरं का, तुम्हाला अजून पण तुमच्या पोरांना अं, पोरांना ओळखत नाही ती, पण बाबू मानेंना अं, एक तुमचा लोक म्हणून ओळखते ती.
हम्म. हो ओळखते ती की, कारण ते कसं आहे पोरांनी विश्वास ठेवला नव्हता तेवढा मी त्याच्यावर ठेवला होता विश्वास, असं आहे ना ते.
हम्म. म्हणजे आता तुम्ही अं, तुमचं भांडण नाही तांडण नाही, म्हणजे असंच आपलं.
काय काय नाही. आणि मग गाडी सुद्धा आपण त्याच्याच नावा पळवली की गाडी तरी स्वतः नाव कधी पळवली आणि कधी नोंदवल्या का तरी बघायची.
हम्म.
काय नाही तसं काय नाही आपलं, काय नाही एकमेकाचं आपलं सलगण त्याचं त्यानं म्हणजे कसं आहे परपंचाचं त्याचं त्यानं बघितलं पाहिजे. त्याला मी माग कोण आहे, म्हातारी आहे, बायको ब- दोन लहान मुलं, मग कि- किती वाढाताना आपण तरी अं, त्याला करायला लावायचे.
हम्म. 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 बर.
अशासाठी मग म्हणलं असू दे बाबा, तो ट्रॅक्टर आता नवीन घेतलाय, तुझं परपंचाला जरा दो- हातभार लागल.
हम्म.
आजपर्यंत राजामुळं काय करता येत नव्हतं ना त्याला, मैदानावर राहायचं ना.
मैदानावर. हम्म. जवळाला बाबा माने बाबू शेटला तरी पण अजिबात अजिबात नाही भीतो बैल बरं का आहे जाऊ दे.
नाही त्याला बी काय करत नाही ते, हं? हा, त्याला नाही काय करत कधीच त्यानं बैलाला म्हणजे त्याला ढकललं सुद्धा नाही.
हम्म.
ह्या आपल्या पोराने मारलं बैलानं पण त्याला नाही मारलं.
हम्म. बरं आता मग ते नियोजन असं कुठं म्हणजे अं, गंडत होतं का बैल थोडा आपला म्हणजे पावसाळा?
आता पावसामुळे थोडंफार गांडायचं, आता नवीन परपंचाला लागल्यावर जरा थोडंफार कमी जास्त होतच की.
हम्म.
नियोजन गांडायचं कुठं काय व्हायचं जरा थोडंफार मागं मोर होणारच.
बर. आता चित्र्याचं नियोजन कसं केलं तुम्ही?
ते काय स्वतः पोरांनीच केलं होतं, करूया म्हणले तर ते काय सागर भाऊ बी असतात ना खरेदीचं, ते बी असतात समजे फोनवर बोलते ती एकमेकाला, म्हणून आहे आपला समजे बोलते ती एकमेकाला, बाबा ह्यो पायरा ह्या फडाव करूया काय, म्हणजे सर्वांच्या संगणमतानं आपले करते ती.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
मग समजायचं होय झालं का चला ते शिक्का मोर्तब त्याच्यावरच करायचं, असं करते ते.
बर. पण दादा अं, प्रत्येकाला बैल देऊन टाकला तुम्ही, <laughs> आपल्याला पण दिला, महत्वाची गोष्ट.
होय दिला की तो तुम्हाला लय दिवस तुमची इच्छा होती, तुम्हाला बी दिला बैल.
हम्म. पण अं, दादा अं, बैल ब- वासरानं खांदा बदल आपल्या उजवीनं पळायचं म्हणजे ज्या- डावीनच पळते आता जास्त, उजवीनं उजवी जी उजवीनं पळत होती गती लावत होती ना ती डावीनं पळायला लागले.
बदलला हा हा
म्हणजे म्हणजे खांदा त्यात तेव्हा आपण त्या डोकं चालवायला पाहिजे होतं की बैल अं, म्हणजे ती जर पहिल्या गतीला जर सुरुवातीला जर भेटला असता ना बैल तर राहत होती गाडी एकच नंबर करत होती बेरकरवाडीला शंभर टक्के, कारण आशा होती.
हा कारण कारण आपण उजवीला मग राजाला घातला असता त्याला डावीला टाकलं असतं.
हम्म. सेमीला टाकाय पाहिजे होतं खांदा त्यानं डावीचा उलट्या खांद्यामुळे गणलं सगळं.
हम्म. हा चालाय बघा आपण ह्या माणसं आहे चुकणार.
सागर बाबानं पण बैल दिला ना
सागर भाऊसनी बी दिला की
म्हणजे अं, बै- नियोजन कुठे तर गंडत नव्हतं, सगळ्याला ज्यांना ज्याला देऊन टाकलं बैल, म्हणजे उपकार जे जे- जे हे करून टाकलं नाही.
हा. हा अजून राहिलं एक जणाचा उपकार तेवढा फेडायचा आहे. अं, मासाळचा चिक्क्याचा एक राहिले, त्याला एक एकदाशी बैल द्यायचा आहे.
हम्म.
मग त्यांना बी सांगितलंय पोराने, तू काय <coughs> काळजी करू नको, <coughs> आम्ही फोन करून तुला बैल देतो.
हम्म. हम्म. आणि सचिन गरज पण अं, हम्म.
<coughs> हा ते एक राहिले, त्याने बी न बोलता आपल्याला मदत केल्या, त्यांना बी देऊ बैल आपण.
हम्म. एक मैदान द्यायचा, देऊन टाकायचं म्हणजे कोणाला म्हणजे कोणाचं उपकरण नको ठेवा.
हा द्यायचा आणि नग नग आपल्याला कसं आहे, आपण त्यांना फोन करून त्यांनी न न विचारता सुद्धा आपण बाबा ह्या फाडाव बैल घेऊन या म्हणून सांगणार आपण.
हम्म. हम्म.
म्हणजे अगोदर त्यांना सांगणार चार पाच दिवस, असं की नाही की अचानक.
हम्म. दादा राजाला नाही म्हणते ती काय लोक, म्हणजे काय त्याचं कारण काय असेल?
आता ते त्यांनाच माहिती का म्हणते ते. आता आपण कसं त्यांच्या मनातलं काय ओळखावं आपण आता.
हम्म. हम्म.
आता ते माणसाने त्यांचं त्यांना काय माहिती असेल ती खरं.
तर <clears throat> राजा मित्रांनो राजासाठी आलतो, पाऊस येतोय आणि म्हणजे राजा आता काय विषय ना, राजा टकटकीत आहे बघू शकता तुम्ही.
हम्म.
तर तो पाय त्याचा पहिल्यापासून तसा आहे, पण जो त्याचा उजवा पाय होता एक प्रकारे तो वर धरला होता.
हम्म.
अनेक लोकांना काळजी वाटली. आणि कसं होतं, चटणी भाकरीचा पैलवान दादा नाव त्याला दिले लोकांनी, का रे बाळा का?
हम्म. हा काय नाही गोंधळाला
तर म्हणजे त्यानं <laughs> खाया सोडून चटणी हायच पैलवान चटणी भाकरीचा गडी. तर त्याचा पाय पूर्णपणे बरा झाला. आणि कसं होतं ह्या गोष्टी अनेक लोकांचा फोन आला की बाबा धनाभाऊ बऱ्याच दिवस तुम्ही पण गेला नाही, पण माझी पण थोडी अडचण चालू होती. परंतु कसं आहे, मला पण एक प्रकारे ह्याच्यापाशी आल्यावर जरा बरं वाटलं, समाधान वाटलं. आणि ह्याच्यापाशी आल्यापासून ह्याच्यापाशी आल्याशिवाय शेवटी कसं होतं, एक प्रकारे देवच आहे आपल्यासाठी. नंदी म्हणजे शंकराचा नंदी आहे मित्रांनो, सगळेच मित्रांनो बैल शंकर नंदी आहेत. पण राजा राजाचं म्हणजे राजाचं ना आपलं एक अतूट नातं आहे एक प्रकारचे. आणि तुम्ही बघितलं असेल दादा, कोणाला दुसऱ्या बाहेरच्या माणसाला ते आत येऊन देत, एवढ्या जवळ येऊन देणं एवढं सोपी गोष्ट नाही.
ना नाही गोंधळून सुद्धा देत नाही तर अजिबात हात लावून देत नाही.
जवळ येऊन देत नाही, हात लावून देत नाही. आणि त्यानं म्हणजे त्याला एक प्रेम आहे, माया लावली ना मित्रांनो, तर माया म्हणजे राजा एक वेगळाच बैल आहे. त्या दिवशी मला वाईट वाटलं की बाबा याला खरसुंडी आपल्या चिंचा या मैदानात, गावा शेजारचं मैदान, आणि <clears throat> अं, म्हणलं गटाला मार खायला लागला. आणि लोकांचं वाटलं की राजा हरला, राजा हरला. परंतु त्या दुसऱ्या मैदानात तो एक नंबर करणार म्हणलं होतं दादा. आणि थोडा जरा अंत म्हणजे जोट मोडलं, परत त्या संकट म्हणजे तो करत होता, जर फायनलला पळतोय तर एक नंबर करतोय दादा, पण तो पण काय अडचणी आल्या.
हम्म.
आणि <clears throat> राजा राजा आहे दादा, काय म्हणायचं या गोष्टी?
राजा राजा अडचणी येणार, थोडंफार काहीतरी होणार, पण हाय आपण रेसमध्ये हाय एवढंच म्हणायचं आपल्याला, दुसरं काय नाही.
हम्म हम्म
आपण असं म्हणजे बॅकफुटवर नाही लय.
आणि पायाला लागल्यानंतर दादा ती सिच्युएशन काय होती, म्हणजे आज राजा म्हणजे काळीच आहे एक प्रकारे तुमचं, त्यो तुम्ही दा डोक्यावर खाली बसला होता, काय काय ती सिच्युएशन होती?
नाही हो नाही लय वाईट वाटलं अचानक काय झालं म्हणून, म्हणजे रेससाठी नाही पण अचानक काय झालं.
हम्म. हम्म.
हरला केलं तरी आपल्याला एवढं दुःख वाटत नाही ना, बाबा आज हरला उद्या जिंकल, ह्या धर्तीवरच आपण चालतो.
हम्म.
त्यामुळे ते अचानक काय होणं याला मग लय वाईट वाटतंय.
हम्म.
डोकं धरूनच बसलो मी मग.
हम्म.
बघितलं बैल मागणं जाऊन खाली तर पोर म्हणले असं असं झालंय.
हम्म.
मग आता काय करायचं, इलाज आहे का तर काय ह्या गोष्टीला.
दादा तुम्ही जरा न- हे नर्वस झाला, हे जरा जवळ येऊ दे तर गडी रडायला लागलाय बघा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो.
हम्म
म्हणजे हे राजा आहे, हे राजा का
हम्म काय रे, गप गप गप.
दाखवायला असतोय तो.
हम्म
तर ही अं, त्याला वाईट वाटतंय बघा, म्हणजे एक प्रकारे त्याला पण असं वाटतं की अं, आपल्याला म्हणजे एक खरं दादा म्हणजे तो खरं अनेक लोकांना वाटतं की बाबा अं, विश्वास पटत नाही की बाबा मालक किंवा मालकीने जर मायानं हात फिरवला तर ते डोळ्यातनं पाणी येते.
होय येतंय.
ही आज तुम्ही बघा आता डोळ्यातनं पाणी आलं त्याच्या, बरं आता काय प्रॉब्लेम आहे का त्याला?
हम्म काय नाही काय नाही.
नाही काय विषय, पण एक प्रकारे तुम्ही नर्वस झाला तर त्याला असं वाटतं की पण तो म्हणजे अं, त्यानं आजपर्यंत लय गोष्टी केल्या दादा आज. अं,
त्यानं काय सर्व केलंय आपल्यासाठी म्हणा, फॅनसाठी, लोकांसाठी त्यानं भरपूर, ज्याच्या हातावर आहे त्यांच्यासाठी भरपूर त्यानं केलंय.
हम्म.
असं नाही की त्यानं मध्यंतरी सोडले ते असं केलंय, असं काय नाही, भरपूर केलंय त्यानं.
हम्म. पण त्याचं तो पण ते कुणाचा उपकार विसरत नाही दादा बरं का तुम्ही.
नाही नाही उपकार नाही सर.
हम्म ही महत्वाची गोष्ट आहे.
हम्म.
चला
ती बी हलायला लागली थंडीने.
हा आम्ही काय मार गारठण. तर मित्रांनो अं, एवढा पाऊस चालू आहे, म्हातारी मगाशी वैरण घेऊन आली, कारण शेवटी पाऊस चालू आहे सकाळ धरणं काय नाही म्हणजे रानात जाय येते का नाही, तसंच आणले होय चिखलात.
नाही येत का तशीच आणली, चिखलात आणली. दोन वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत वाट बघितली उघडल म्हणून, पण उघडला नाही म्हटल्या.
हम्म.
मग दोन वाजता पासून चालू केली आणायला.
हम्म. तर राजाला उपास ठेवून कसं चालला?
राजाला उपाशी ठेवून, राजाला उपाशी आणि बाकीची तरी काय उपाशी ठेवून चालते ती का?
हम्म.
सगळ्याला घातलंच पाहिजे. आपण काय घरात बसून काय बी खाऊ शकतोय, त्यांनी काय करायचं?
काय काय केलं घरी आल्यानंतर पायाला तुम्ही परत?
काय केलं नाही, काय सुद्धा केलं नाही.
म्हातारीने हात फिरवला आणि पाय बरा झाला.
नाही, गरम पाणी घातलं, हात फिरवला, सगळीकडं बघितलं, पुन्हा दहा साडे दहा वाजता चांगला झाला.
हा, चांगला झाला म्हणा.
हो,
म्हणजे ब- कधी कळलं तुम्हाला पाया लागले ते?
पाया लागले ते फायनलला कळालं. फायनल पळायच्या टायमाला मला सांगितले एक जण, कारण गाडी दिसली नाही ना पळालेली तिथं.
हम्म.
मग विचारलं तर ते म्हणले आपली गाडी पळवणार नाही ती, काय तर झालंय म्हणलं, पायाला लागलंय असं कोण म्हणलं नाही, काय तर झालंय. मग मला काय वाटलं आपल्या बैलाला काय झालं का त्यासनी काय झालं. मग पुन्हा पोराला फोन केला तर पोराने बी काय सांगितलं नाही, या लागलो एवढं म्हणलं घरी.
हम्म. मग तर तुमची हीच की डो- डोक्यात विचारच काय झालं?
म्हणून डोक्यात विचारच की मग तर आई तोपर्यंत काय केलेलंही नव्हतं, तशीच बसली. ते आल्यानंतर बैल ही बघितल्यानंतर आठ साडेआठ नऊच्या टायमाला मग पुन्हा स्वयंपाक केला, पण कोण जेवलं नाही काय नाही, हाय असं झोपले पोरं.
म्हणजे बैलाला लागलं का वाटत काय दुसऱ्या दिवशी जरा चालवून आणल्यानंतर कळलं की बाबा बैलाला नाही काय प्रॉब्लेम.
हा, दुसऱ्या दिवशीच
म्हणजे एक कुठं आचकलं नाही बैल, काय नाही काय नाही काय सुद्धा पुढं पुढे जाऊन पण काय नाही, जोट मोडलं तरी काय अडचण नाही, पण सेमी काढून आल्यानंतर अडचण आली.
काय काय सुद्धा नाही, काय काय तरी काय अडचण नाही. आणि अडचण फायनलला नेताना ती बी पाक फायनलच्या फा जी ही असते ना त्याच्यानंतर पुढे नेताना ती तसं झालं.
हम्म हम्म
मग एकाएकीच पोराने आपल्या बैलांना पायवर धरला.
बरं ह्याच्या अं, इथं खरसुंडीत जवळच्या जवळ मा- गटाला जरा हार झाली, त्यानंतर मा- म्हणजे ब- त्यानंतर शंभर टक्के एक नंबर करणार होता तो.
हा हो, त्या टायमाला एक नंबर करणार होता की, पण ती काय शेवट मागणं पळवली काय त्यात आपलं त्याच असं.
नाही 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 तिथं गटाला मार खाल्ला म्हणल्यावर ज्या मैदानात गटाला मार खातो त्या मैदानात दुसऱ्या मैदानात एक नंबर करतो.
हा, एक नंबर करतो, बरोबर आहे की.
हम्म तर अं, काय काय वा- काकी म्हणजे काय ते सिच्युएशन होतं जेव्हा बैलाला बघितलं त्यावेळेस तुमचं?
बैलाला बघितलं त्या म्हणजे काय बोलाय बी येत नव्हतं आणि उभा बी राहायला येत नव्हतं, एवढी परिस्थिती माझी बेकार झाली होती.
हम्म
पण आता आपण नाही बोलून आणि आपण नाही उभा राहून येऊन काय करायचं, त्याला तर बघितलंच पाहिजे आपण.
हम्म
आणि ती पोरासनी ही काय जवळ येऊन देत नसल्यामुळं आपलं आपल्यालाच जायला लागतंय, सगळं बघायला लागतंय.
हम्म. हम्म
मग लय वाईट परिस्थिती झाली होती दोन दिवस. अजून सुद्धा पोरं जेवायची काय त्या दिशानं कमी आहे ते, कुठं खाल्लं तर खाल्लं नाही तर नाही, अशीच आहे ती.
हम्म
त्यो सरळ तर आपण सरळ, त्याला काय होईना म्हणजे मग काय नाही, मग सगळी चांगली असते.
हम्म बर चला धन्यवाद मित्रांनो.
हा.